हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं गांजा गँग म्हणून उदयास येणाऱ्या टोळीतील तिघांनी गांजाचं सेवन करून मोठ्या प्रमाणात दहशत माजवली. दोन दुकानांची तोडफोड करून घरात घुसून महिलांना मारहाण करत जीवे मारण्याची धमकीसुद्धा त्यांनी दिली. या घटनेनं हुपरी शहरात खळबळ उडाली असून उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. या प्रकरणातील संशयितांचा शोध हुपरी पोलीस घेत आहेत. हुपरी शहरात गांजा गँग म्हणून एक नवीन टोळकं अस्तित्वात आलंय. या टोळीतील काही तरुण शहरात धुमाकूळ घालतायत. धमकी देणं, मारहाण करणं असे प्रकार या तरुणांकडून वारंवार घडतायत. या टोळीतील प्रथमेश जाधव, प्रेम खलसे, प्रथमेश उर्फ मोन्या पांढरे या तिघांनी विरोधी गटातील व्यक्तीबरोबर का फिरतोस म्हणून आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमाराला ऋतिक संजय संकपाळ यांच्या बंद सलून दुकानावर सशस्त्र हल्ला केला. दुकानाचं शटर तोडून आतील साहित्याची आणि काचांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. तसंच एका बंद किराणा दुकानाच्या शटरवर हल्ला केला. संशयित तिघांनी सलून व्यावसायिक ऋत्विक संजय संकपाळ यांच्या घरात घुसून महिलांना शिवीगाळ करत ठार मारण्याची धमकी दिली, तर बिरदेवनगरमधील आर्यन जाधव यालाही बेदम मारहाण केली. मारहाण करताना अडवण्यास आलेल्या आर्यनच्या आईला चाकूचा धाक दाखवला. संध्याकाळपर्यंत मुलाला जिवंत सोडणार नाही अशी धमकीसुद्धा त्यांनी दिली. या घटनेनं भयभीत झालेल्या ऋतिक संकपाळ आणि आर्यन जाधव यांनी तत्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. याबाबत रात्री उशिरापर्यंत फिर्याद दाखल करण्याचं काम सुरू होतं. संशयित तिघांचा पोलीस शोध घेत आहेत.